हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, <laughs> म्हणजे तुम्ही नक्कीच हसणार आहात की मी असं काय केलं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि थंबनेलवरून सुद्धा तुम्हाला समजलं असेलच की मी आज काहीतरी पराक्रम करून ठेवलेला आहे. तर आज मी तूप बनवायला घेतलेलं आहे. ह्याच्या आधी मी एकदा तूप बनवलं होतं तेव्हा खूप छान सक्सेसफुली झालं होतं. पण सेकंड टाईम मी जास्त मलई म्हणजे दुधाची साय असते ना ती जास्त साचवली. असं वाटलं की जरा फर्स्ट टाईम आपण थोडंसं करून बघितलं तर मग सेकंड टाईम चांगलंच होईल असं, अशा हेतूने मी महिनाभर दुधाची साय मस्त साठवून ठेवत होते. आणि चांगली टोप अर्धा टोप बघून तुम्हाला दिसत असेल या काळ्या टोपामध्ये, तर ती साय संपूर्ण मी आधी मिक्सरला छान पेस्ट करून घेतली त्याची. जशी मी मला सांगितलं होतं, जसं मी विचारून केलं होतं फर्स्ट टाईम, तसंच ती सेम प्रोसेस मी करत होते की मिक्सरला ती वाटून घेतली छान. आणि मग नंतर या टोपामध्ये मी ते कडवायला ठेवली. जसं जसं ते उकळेल त्याला हळूहळू हळू ते शिजल्या जाईल, तसं तसं ते तूप सुटेल. लास्ट टाईम खूप छान झालं आणि सेम मी तशीच प्रोसेस करायला गेले, पण माहिती नाही या टायमाला काय गडबड झाली, ते तूप निघाय निघतच नव्हतं, म्हणजे अक्षरशः टोप जळून गेला. हा पहिला टोप ठेवला, ह्याच्यात होत नाही असं वाटल्यानंतर मला तर मी दुसरा टोप चेंज केला, त्याच्यामध्ये पण होत नव्हतं, अक्षरशः तो टोप पूर्णच जळून गेला, पण ते तूप काही निघालं नाही आणि माझी महिन्याभराची दुधाची साय ही अशीच वेस्ट गेली. खूप वाईट वाटत होतं, पण समजेनाच मला की मी काय करू आणि कसं करू, म्हणजे कशाने ते तूप निघेल. असो, झालं ते झालं. त्यानंतर मी संपूर्ण किचन क्लीन करून घेतलं आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला जो तवा दिसतो त्याच्यावर मी आपले जे हरभरे असतात ना, फ्रेश मार्केटमधून आणलेले होते पप्पांनी, सो ते सोलले आणि मग नंतर तव्यावर फ्रेश असल्यामुळे काय होतं, मी कुकरला वगैरे नाही लावले, तव्यावरच थोडेसे वाफवून घेते आणि त्याचा paratha बनवते आहे मल्हारसाठी. अशा गोष्टी आहेत जे लहान मुलं पटकन खात नाही ना, तर त्यांना असा paratha किंवा काहीतरी असं थोडंसं यमी किंवा टेम्पटिंग बनवून दिलं ना तर ते खातात मस्त. सो ते थोडंसं उकडवून घेते आणि मग नंतर आपलं चण्याचं पीठ, डाळीचं पीठ वगैरे टाकून मस्त बनवते त्याला paratha. तर हे बघा, माझ्यानंतर सासूबाई पण आल्यात आणि त्या पण बघतायत की काय नक्की प्रॉब्लेम होतोय ते, की तूप का सुचत नाही आहे. म्हणजे एक ते दीड तास झाला आहे मी गॅसवर हे ठेवलं आहे, गॅस स्लो मीडियम फ्लेमवर आपला चालू आहे, पण तूप काही सुटत नाही आहे. दोघी विचार करतो आणि मस्त बघतोय, त्या हलवून पण बघतायत, वर खाली करून बघतायत की काय तूप सुटेल, काहीतरी होईल, थोडंफार सुटलं असेल तूप म्हणजे काहीतरी करता येईल, पण काही समजतच नव्हतं. दोघींनी बरेचसे बोलतात ना तर्क वितर्क लावून झाले, खूप विचार करून झाला की का असं होतं काय नाही. Finally मी म्हटलं की जाऊ द्या मरू द्या, ते गॅस बंदच करून टाकू आपण, गॅस वेस्ट होतो आहे आपला त्यापेक्षा.
शेवटी कंटाळून मी गॅस बंद करून टाकला आणि पुन्हा पाच मिनिटांनी असं वाटलं की अरे बघूया थोडंसं, म्हणजे ते जे मिश्रण होतं ना ते थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं असं तूप तूप लागत होतं. हाताला मी घेऊन बघितलं तर पुन्हा पाच मिनिटांनी मी तो गॅस ऑन केला आणि म्हटलं बघूया आणखी पाच दहा मिनटं. त्यानंतर मी कांदा टोमॅटो कापून घेतला आणि इकडे मल्हारचा paratha हा बनवून घेतला. खूप साधी सोपी आपण चण्याच्या पिठाचा पोळा बनवतो सेम, फक्त त्याच्यामध्ये मी हरभरे उकडून घेतलेले आहेत आणि ते थोडेसे वाटून घेतलेत आणि ते त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. ह-, थोडीशी हळद पावडर आणि अगदी किंचितशी अशी मिरची पावडर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. थो त्याच्या व्यतिरिक्त आणखी मी काहीच एक्स्ट्रा घातलेलं नाही. तरी मल्हार खूप आवडीने खातो आणि त्याला टोमॅटो सॉस खूप आवडतो. तर टोमॅटो सॉसबरोबर प्रत्येक paratha, भजी असू दे, जे पण जे पण काय असेल ना तो त्या सॉसबरोबर खूप आवडीने खातो आणि मी त्याला सवय लावलेली आहे. तर आता तो मस्त त्याच्या हाताने सगळ्या गोष्टी खातो. तर म्हणजे असं भरवायचं टेन्शन नाही आहे. कधी कधी तो खूप मूडमध्ये आला किंवा मूड नसतो, आपल्यासारखंच असतं ना लहान मुलांचं पण की मूड नसतो. आज त्याला त्याच्या आजीच्या हाताने खायचं आहे. मला बोलला की तू आजीकडे दे, मी आजीच्या हातून खाणार आहे म्हणून. तर मग तो दोघंजणं प्लेट घेऊन बसले बाहेर आणि खात आहेत. तर मी लास्ट टाईम तुम्हाला म्हटले ना की घरात कोणतरी मोठं माणूस असेल ना तर आपल्याला कामामध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना खूप हेल्प होते. आता बघा एकटी होते तेव्हा कसं ना मल्हारला भरवायचं पण मलाच होतं आणि घरातली कामं पण मलाच करायची होती. घरात लेडीज एकच असल्यावर असे बरेचसे प्रॉब्लेम होतात, पण कोणतरी असेल ना सोबत, म्हणजे सासूबाई असेल किंवा दुसरं कोणतरी हाताखाली असेल ना तर मग थोडं काम हलकं होतं. तर त्या त्याला खाऊ घालतात तर मी दुसरे कामं करू शकते, किंवा जर मी त्याला खाऊ घालत असेल तर त्या दुसरं काहीतरी काम करतात, म्हणजे जेणेकरून कामं पटापट होतात. आणि कसं ना एकमेकांना वेळ द्यायला किंवा मग स्वतःची स्वतः कामं करायला आपल्याला बराचसा वेळ मिळतो. तर मस्त टी व्ही लावून कार्टून लावलेलं आहे समोर आणि त्या भरवतात त्याला, तो पण त्याच्या हाताने खातो किंवा त्याला त्या त्या भरवतात, म्हणजे दोघांचं मस्त चालू असतं तिथे. आणि कार्टून लावून दिलेले असल्यावर तर मग काय टेन्शनच नाही. आणि हे कार्टून काय आवडतं माहिती नाही, फक्त रेसिंग चालू असते ते कार्टूनमध्ये, जे मुलांना समजत नाही मला अशा प्रकारचे कार्टून कसे काय आवडतात ते. असो, जेवण वगैरे त्याला खाऊन झाल्यानंतर आमचं जेवणसुद्धा झालं. मग सगळे भांडे वगैरे आतमध्ये उचलून आणले मी आणि मग शेवटी तुपाचं तर राहिलंच, तूप काय शेवटपर्यंत सुटलंच नाही, तूप जळून गेला, पण मग तूप तूप काही निघालं नाही. शेवटी मी तो जे साई मी ठेवली होती साठवून महिनाभराची माझी मेहनत, ती शेवटी मी फेकून दिली आणि म्हटलं जाऊ देत. त्यानंतर बघा हे भांडे घासायला गेली तर भांड्याची जाळी घेता घेता तुम्हाला हे झाडं दाखवते, माझ्या किचनच्या विंडोमध्ये आहेत. हे चिनी गुलाब आहे आणि ते जे कोपऱ्यात आहे ते ओव्याचं झाड आहे. आधी ते खूप छान मोठं होतं, पण आमच्या विंडोमध्ये छोटीशी खारुताई येते ना, तर ती असे छोटे छोटे झाडं असेल ना तर ते खाऊन टाकते किंवा तोडून टाकते, त्याच्यामुळे तिने तोडून टाकलं. जेवण वगैरे झाल्यानंतर असं मनात आलं की आज काही जास्त काम नाही आहे, म्हणजे जेवण पण लवकर बनवून झालं होतं आमचं आणि बघ खाऊन पण झालं होतं. तर म्हटलं चला आज किचन क्लीन करून घेऊया, थोडासा जो पार्ट राहिला आहे. ह्याच्या आधी तुम्ही दोन व्हिडिओंमध्ये बघितलं माझं kichenclinig, तर ट्रॉल्या क्लीन करायच्या बाकी होत्या. तर मग ट्रॉल्या साफ करायसाठी बराचसा वेळ झाला मला खूप मोठा गॅप घेतला मी, कारण की मध्येच कॉक्रोचसाठी ना पेस्ट कंट्रोलवाले बोलवले होते घरी, कारण की खूप खूपच कॉक्रोच झालेले आहेत आणि माहिती नाही खूप इतके कॉक्रोच कुठून येतात. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये कॉक्रोच दिसले ना की मग अशी खूप चिडचिड होते आणि खूप घाणसुद्धा वाटतं की नको बाबा, घरात लहान मुले आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ते कॉक्रोच फिरत असतात ते. तर मग फायनली एक हफ्ता ते लोकं बोलले की पेस्ट कंट्रोलवाले की औषध मारल्यानंतर कमीत कमी एक हफ्ता तुम्ही राहू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही क्लीन करून घ्या, म्हणजे रोज भांडे घेताना तुम्ही धुवून घ्या पण लगेच साफ करू नका. आणि ते जे औषध होतं ते हर्बलचं होतं, त्याच्यामुळे त्याचा काही साईड इफेक्ट नव्हता, म्हणजे आपल्याला काही त्रास नव्हता किंवा लहान मुलांना पण त्याचा काही त्रास नव्हता. ते असे डॉट डॉट लावले होते त्यांनी आणि ते सुकल्यानंतर पडून जात होते, पण ते बोलले की हप्ताभर राहू दे, त्याच्यामुळे. आणि बराचसा फरक जाणवला आम्हाला, खूप खूप कॉ कॉक्रोच असे कमी झालेले आहेत, पण थोडेफार आहेत अजून पण. तर ते बोलले आणखी सहा महिन्यामध्ये तुम्हाला वाटलंच तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही परत येऊन एकदा फ्रीमध्ये करून जाऊ. तर हजार रुपयामध्ये खूप छान वाटलं मला हे की संपूर्ण घरामध्ये त्यांनी ते डॉटचं जे औषध होतं ते लावलं आणि मग पुन्हा एकदा जर वाटले कॉक्रोच आहेत तर पुन्हा एकदा ती सर्व्हिस ते लोकं आम्हाला देणार आहेत. तर मग ठीक आहे. आणि जर तुम्हाला जर करायचं असेल आणि इफेक्ट आहे भरपूर, मला तरी खूप इफेक्ट जाणवलेला आहे, जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्यांचा नंबर डिटेल्स जे काय असतील ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर सगळे ट्रॉलीमधले भांडे काढून झाले होते आणि ते आमच्या ट्रॉलीमध्ये म्हणजे आमच्याकडे जास्त भांडेच नाही आहेत, खूप लिमिटेड भांडे ठेवलेले आहेत. जास्त भांडे ट्रॉल्यांमध्ये ठेवले तर ट्रॉल्या पण खूप जड होतात आणि त्या खाली सटकतात, त्याच्यामुळे मग आम्ही जितक्या वापरायला हव्या असतात तितक्याच भांडे ठेवलेले आहेत. म्हणजे आपल्या रोजच्या वापरामध्ये जितके भांडे लागतात, एक्स्ट्राचे असे जास्त काही वरती भरून ठेवणं किंवा खूप भरभरून कुठेही गेलं की भांडे घेऊन या वगैरे असं काही नाही. खूप लिमिटेड भांडे आहेत आमच्याकडे. आणि मला सवय आहे अशी की मी म्हणजे एखादी गोष्ट आवडली, हे भांडं आवडलं किंवा ते भांडं आवडलं पण घेऊन यायचं, पण सासूबाईंना तर नाहीच आवडत. तुम्हाला समोर जितकी ओट्यावर भांडे दिसतात तितकेच भांडे आमच्या घरामध्ये आहेत आणि एक्स्ट्राचे फक्त मोठे ताटं आहेत, कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी ते पण आम्ही वरती ठेवून दिलेले आहेत, ते रेग्युलर वापरत नाहीत. त्यानंतर ह्या बरण्या मी डीमार्टमधून आणलेल्या होत्या. तर आता अशा दोन दोन बरण्या मी आणते आहे डीमार्टमधून. ह्या आधी मी काचेच्या आणल्या होत्या, पण काचेच्या बरण्या मल्हारने आणल्या त्या दिवशीच फोडून टाकल्या. त्याच्यामुळे म्हटलं की मल्हार जोपर्यंत मोठा होत नाही तोपर्यंत आपण प्लास्टिकच्या बरण्यांवरच थोडंसं काम चालवून घेऊया, नाही तर मला काचेच्या बरण्या खूप आवडतात. तर मी ह्या खाल आणि ही खाली ट्रॉली जी आहे ती म्हणजे या बरण्या वगैरे ठेवायची ट्रॉली खाली आहे, त्याच्यामुळे मल्हारला ती सहज उघडता येते आणि तो त्या बर त्यातल्या बरण्या काढतो आणि बाहेर घेऊन जातो किंवा उचलून पळायला लागतो, त्याच्यामुळे त्या बरण्या फुटून जातात. सो म्हटलं ठीक आहे, आपण थोडा दिवस तरी स्किपच करूया, तो स्कूलमध्ये जाईल किंवा त्याला कळेल तोपर्यंत.
म्हणून अशा ज्या चांगल्या दिसतील, डी चांगल्या वाटतील, चांगल्या दिसतील आणि म्हणजे थोडंसं डेकोरेटिव्ह पण वाटेल किचनमध्ये, अशा मी डीमार्टमधून किंवा मिस्टर डी वायमधून घेऊन येईल. तसं आपल्या बायकांना सवयच असते की आपण कुठे गेलो ना की शोधत असतो की घरात कुठली वस्तू छान दिसेल, कसं दिसेल, तशा हिशोबाने घेऊन येतो. पण मी सध्या ह्या गोष्टींना खूप कमी करायचा प्रयत्न करते, कारण की मल्हार ह्या गोष्टी नाही ठेवत, डेकोरेटिव्ह वगैरे अशा गोष्टी केल्या तर. असो, लहान मुलं असले की ह्या सगळ्या गोष्टी होतच राहतात. तर मग तीसुद्धा ट्रॉली मी आता काढून घेतलेली आहे आणि बाजूला ठेवून दिली आणि मग आतून पूर्ण व्यवस्थित आता क्लीन करून घेते. तुम्हाला मी दाखवते शेवटी की त्यांनी जे हर्बल्सचं प्रोडक्ट लावलं होतं ते कशा पद्धतीने होतं आणि ते सुकल्यानंतर कसं दिसतं आहे ते. तर छोट्या झाडूनी ट्रॉल्या लावल्या ना की आतमधून एकदम कोपरा कोपरा साफ करणं ना खूप अवघड जातात आणि त्याच्या आतमध्येच जे कसं ना ट्रॉल्यांना लाकडांचे जे सा हे दरवाजे असतात आणि साईडनेसुद्धा लाकडाच्या पट्ट्या लावलेल्या असतात ना, कॉक्रोच त्याच्यामध्ये जास्त जाऊन बसतात आणि त्याच्यामध्ये अंडी घालून ठेवतात आणि त्याच्याने कॉक्रोच वाढतच राहतात, वाढतात वाढतच राहतात. आणि ते क्लीन करणं काही इतकं प्रत्येक वेळी जमत नाही. प्रत्येक वेळी इतक्या ट्रॉल्या काढा आणि मग प्रत्येक वेळी एवढं डीप क्लीन नाही करायला जमत, त्याच्यामुळं मग कॉक्रोचला बोलतात ना वाढायला खूपच जागा मिळते. तर आज पूर्ण डीप क्लीन करून घेतलेलं आहे, पूर्ण साफ करून घेतलेलं आहे, एकदम कोपरा कोपरा जिथे कुठे दिसेल तिथे मी अक्षरशः बोलतात ना चाकू घालून घालून संपूर्ण क्लीन करून घेतला आहे हे ट्रॉल्यांचा आतला भाग. मी जोपर्यंत ते साफ करते तोपर्यंत मम्मींनी बरण्या वगैरे ह्या बाहेरून पुसून घेतलेल्या आहेत. बरण्या बाहेरून पुसून का घेतल्या, कारण की प्रत्येक वेळी जशी बरणी रिकामी होईल तशी धुवून घासून पुसून ठेवलेली असते आणि मगच नवीन भरतो आम्ही सामान, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी काढून धुवायची गरज नाही. तर हे बघा अशा पद्धतीने ते हर्बलचं औषध आहे आणि ते सुकल्यानंतर असं दिसतं आहे. तर आता सगळ्या ट्रॉल्या धुवून पुसून झालेल्या आहेत. तर ह्या ट्रॉल्यांच्या ज्या पट्ट्या आहेत ना ह्यांना प्रत्येक वेळी ऑइल लावावं लागतं, खोबऱ्याचं तेल लावते आहे जेणेकरून त्या व्यवस्थित म्हणजे त्यांची लाईफ छान राहते, मस्त आतमध्ये ओढायला आतमध्ये ढकलायला छान इझी होतात. त्यांना तर काय होतं पाण्याने पुसल्यानंतर थोडासा जंग लागतो त्याला आणि मग त्या थोड्याशा गच्च होतात, तर मग त्या आतबाहेर आतबाहेर करायला आपल्याला थोडासा त्रास होतो, त्याच्यामुळे मग ऑइल लावून घेतलं त्याला. सगळं काम आवरून झालं आणि पाच वाजले होते आम्हाला सगळं किचनच्या ह्या फक्त ट्रॉल्या क्लीन करायला. तर ट्रॉल्या क्लीन करून झालं सगळं, लादी फरशी वगैरे सगळं पुसून झालं आणि मग थोडा वेळ आम्ही चहा घेत बसलो. तर इथे मल्हारची मस्ती चालू होती. तर बघा तो इथे काय काय खायला आणून देतोय त्याच्या आजीला आणि कशा गप्पा मारतोय ते.
स्ट्रॉबेरी टॉफी पाहिजे.
हो, स्ट्रॉबेरी चॉकी पाहिजे, स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पाहिजे आणि काय हे पाहिजे, काय केक पाहिजे.
एवढा मोठा केक पाहिजे.
हम्म.
रेड कलर पाहिजे केक.
हो, रेड कलर दे.
खातो का?
हो, खातो ना.
मी आणू का?
आण ना.
किचन मधून आणू आणू काढून देऊ.
हा, काढून दे. दे.
माझ्या हात हँडमध्ये दे ना. छान छान आहे रे.
मला आईला
क्यूट आहे. आईला दे. हो, आणून देते.
हँडमध्ये दे माझ्या.
आणि चौकी.
तर चला आता तुम्हाला मी किचन आणि ट्रॉल्या मस्त क्लीन झालेल्या आहेत तर तुम्हाला एकदा दाखवते. रात्रीचं जेवण झालेलं आहे, किचन पूर्ण क्लीन करून झालेलं आहे. इथे माठ भरायला लावलेला आहे आणि आम्ही रोज माठातलंच पाणी पितो. गरमीमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये मस्त थंड होतं पाणी आणि माठातलंच पाणी आवडतं आम्हाला, फ्रीजमधलं जास्त आम्ही पित नाही कोणी. तर हे बघा ट्रॉल्या आत्ता किती छान ऑर्गनाईज आणि मस्त दिसत आहेत, फ्रेश वाटत आहेत छान अशा. पुढच्या आठ दिवस तरी ह्या ट्रॉल्या अशा छान आणि क्लीन राहणार आहेत ते. आणि आठ दिवसानंतर परत त्यांची हालत जैसे तेच होणार आहे. माहिती नाही असं का होतं की आपण इतकं ऑर्गनाईज करून लावतो, म्हणजे लावणाऱ्या पण आपणच असतो आणि त्या अस्ताव्यस्त करणाऱ्या पण आपणच असतो. घाईघाईत आपण वस्तू घेतो आणि ठेवतो तरी पण म्हणजे अशा का होतात ते. असो, सुरुवातीचे आता आठ दिवस तरी मस्त वाटणार आहे. आणि शेवटचा हा जो माझं ट्रॉली ना मला खूप आवडलेली आहे, खूप ऑर्गनाईज व्यवस्थित दिसते आहे मस्त. सगळ्या बरण्या अशा लाईनीत लावलेल्या आहेत. लाईट लावून तुम्हाला दाखवते मी जवळून. अशा मस्त चार चारच्या सेटमध्ये मी लावलेल्या आहेत आणि हळूहळू मी नवीन आता बरण्या आणते आहेत. या सासूबाईंनी बोरमिठाच्या वगैरे साठवून आधी ठेवून वापरलेल्या आहेत. आधीच्या बायकांना माहिती ना सवय असते, पण आपल्या आजकालच्या पिढीला थोडं सगळ्या गोष्टी अशा परफेक्ट हव्या असतात, तर मी हळूहळू करायचा प्रयत्न करते आहे. तर अशा पद्धतीने आजचा दिवस झालेला आहे माझा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सध्या हे जे नवीन मी डेकोरेट केलेलं आहे किचनमध्ये, त्याच्यामुळे मला किचन तर आणखीच छान वाटतो आहे आणि आवडतो आहे. किचनमध्ये काम करायला पण थोडं छान वाटतं आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय. श्री स्वामी समर्थ.